शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून ज्या जी आरची आतुरतेने वाट पाहत होते अशा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्ता वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाचा असा जी आर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यामुळे आता राज्यातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याचे वितरण करण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची वाट पाहत होते. हप्ता कधी वितरित होणार अशा प्रकारची विचारणा केली जात होती आणि हप्ता वितरित न करण्याचे एक महत्त्वाचे असे कारण होते, ते म्हणजे हप्ता वितरित करण्यासाठी निधीचं न झालेलं वितरण. आणि अखेर या शासन निर्णयाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सहावा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनानं सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे तब्बल पाच महिन्याच्या प्रतीक्षेनंतर अखेर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होणार आहे. सोबतच यापूर्वी प्रलंबित असलेले हप्ते सुद्धा सहाव्या हप्त्यासोबतच वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना याआधी नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळाले नसतील त्यांना सुद्धा या हप्त्यासोबतच प्रलंबित हप्ते मिळू शकतात. मित्रांनो, साधारणपणे ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजारापेक्षा जास्त लाभार्थी या हप्त्यासाठी पात्र आहेत आणि अशा लाभार्थ्यांना या हप्त्याचं वितरण करण्यासाठी हा सोळाशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी आता सेंट्रलाइज्ड अकाउंटमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा निधी सेंट्रलाइज्ड अकाउंटमध्ये वितरित करण्यात आल्यानंतर राज्य शासन ज्या वेळेस म्हणेल त्यावेळेस अगदी एका मिनिटामध्ये सुद्धा निर्णय घेऊन हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. आता हप्ता कधी येणार आहे? तर आता गुढीपाडव्याचा सण आलेला आहे, रमजान ईद सुद्धा आलेली आहे. अशा या महत्त्वाच्या सणांचे निमित्त साधून राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेऊन या हप्त्याचं वितरण शंभर टक्के केलं जाऊ शकतं. सोबतच देशाचे पंतप्रधान मार्च एंडिंगला महाराष्ट्र दौऱ्यावर असतील तर त्यावेळी सुद्धा हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी हा निधी मार्च महिना संपण्यापूर्वीच वितरित केला जाईल अशा प्रकारची शक्यता होती. त्यामुळे तशा प्रकारचा जी आर काढण्यात आला आहे आणि त्यासाठी निधी सुद्धा वितरित झाला आहे. अशाच प्रकारे हा मार्च महिना संपण्यापूर्वीच हा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो आणि तशा प्रकारे केला जावा हीच या ठिकाणी शासनाकडून अपेक्षा आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.